आज अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आ, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पगडीचं जे की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे आणि अशा या इतिहासाचे आपण साक्षीदार होणार आहे. तिकडे आपण निघालोय. तर ती पगडी काय विषय, कसा काय, सगळं तुम्हाला कळेल. पण वेट, आधी मला रेडी होऊ द्या. ओम्या सोम्याला उचलायचंय आणि निघायचंय. सो डायरेक्टली भेटूयात मंदिरात. चलो बाय.
दिलीप सोनीगरा यांच्या माध्यमातून ही संकल्पना अतिशय सक्षमपणे राबवत असताना कर्मभूमी आणि या कर्मभूमीचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्दिष्टातून दिलीप शेठ आणि त्यांच्या सर्व येणारे जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज या मंदिराचे विश्वस्त मंडळी सन्माननीय विश्वस्त पुरुषोत्तम महाराज मोरे,
व्यापकता असणार, जसं तुकाराम महाराजांची गाथा पाण्यात बुडले तरी तुका पांडुरंगाने बाळ वेशी घेऊन श्रीहरी भेटला, विधीचा जनिता तो चेठ दिला, तेने ब्रह्मानंद प्रेमला न तुकी म्हणे बाळ बाळाचा ग्रंथ जसा सगळ्या विश्वाला तारून निघणार तसं जगद्गुरु तुकारामाचं आकाशा एवढं व्यापकता असणार कार्य आणि त्या स्वरूपातच तुकाराम महाराजांची पगडी का नाही त्या लेवलची असावी असं सोन्यासारखं सोनं दिलीप सोनेकरांनी परत रेकॉर्ड करणाऱ्यांनी पवन म्हणजे हवा, हवेसारखं ही बातमी सगळीकडे पसरली. आणि ज्यावेळेस आमच्या सगळ्या अध्यक्ष विश्वस्त संघ आले तर त्यावेळेस म्हटलं वाह काय नको ही बातमी. जर तुकाराम महाराजांची पगडी तर रेकॉर्ड होणार असेल आणि ती भव्य आणि दिव्य प्रमाणात असेल तर का नकोय, म्हणून आम्हाला त्याचा कालच परवा दिवशीच पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, काय करू उपचार कोप मोडकी दर्द दरदरीत पाण्या माझी रांधले कणा. दशमीच्या दिवशीच पांडुरंग या ठिकाणी अवतरित होतात आणि तुकाराम महाराजांसाठी येतात आणि त्यांच्या कीर्तनाचा आस्वाद घेतात. तुकाराम महाराज जे जे सेवा करतात, वाढतात, देतात, सगळा देव करतात ते तुकाराम महाराज आहेत. आणि जे पाहुणे म्हणून येतात ते सगळे पांडुरंग स्वरूप आहात. आणि या भावनेने इथं हा सगळा बीजाचा सोहळा हा मोठ्या दिमागदारात सगळ्या वैभव संपन्न करत असताना आणि हा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम होतोय. हा संस्थांना सगळा देहूकरवासियांना त्याचा सार्थ सार्थ अभिमान होणार. जसा ही माझी मिराशी ठाव तुझे पायापाशी याचा धरीन अभिमान, याचा आम्हाला सार्थ महाराज अभिमान आहे.
जोरदार टाळ्या वाजवूयात. मला वाटतं आज सूर्याच्या रूपाने जी किरणं आपल्यावरती पडतायत तो तुकाराम महाराजांचा आशीर्वाद असावा आणि महाराजही अवकाशातून बघत असावा. एकदा जोरदार टाळ्या वाजवून पुन्हा एकदा आपण शुभेच्छा देऊयात.
रामकृष्ण हरी. आज आमच्या जैन समाजातील एक अत्यंत कर्तृत्ववान आणि धार्मिक आणि दानशूर व्यक्तीच्या हस्ते या बहुजन समाजाच्या दैवत भारताचे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पगडी बनवण्याचा त्याच्यामध्ये भावना काय असत आहे, कारण तुकाराम महाराज सांगितलं महाराजांनी आकाशा एवढा आहे, तर त्यांचे जे या येणाऱ्या लोकांना पगडी सुद्धा इतकी भव्य वाटली पाहिजे. म्हणून दिलीप सोनिग्रा ज्वेलर्स हे इतके काल्पनिक आणि अनेक कल्पना करून आपला धंदा वाढवणारे व्यक्तिमत्व आहे. आतापर्यंत त्यांच्या मावळ तालुक्यामध्ये पाच ते सहा ठिकाणी यांच्या ब्रांच आहेत आणि सगळीकडे त्यांच्या नावाने एवढा लोकांना विश्वास आहे की ते डोळे झाकून सुद्धा लाखवासीपासून धर्मापासून दूर होऊ नये, त्यांच्यावर धार्मिक संस्कार कायम राहावं म्हणून देवरायांनी त्या ठिकाणी पाण्याच्या तळ केल्यानंतर त्या ठिकाणी विठ्ठल रखुमाई मंदिराचं काम सुरू केलेलं आहे. ते आता बरेच पुढे आलेले आहेत आणि पुढं त्यांच्याच माऊला पण त्यांचा एक प्रोजेक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना विनंती केली की बा राहिलेलं सगळं जे विठ्ठल रखुमाई मंदिराचं काम आहे ते आपल्या हस्ते पूर्ण व्हावं आणि बहुजन समाजासमोर जैन समाजाचा एक आदर्श आपण ठेवावा अशी त्यांना विनंती करतो. आणि पुढे करायला पाहिजे. हा जैन धर्माचा दानशूरचा जो ओढा आहे, आम्ही प्रयत्न असा करतो की तो ज्या तुकाराम महाराजांनी जैन धर्माचे तत्व फक्त महाराजामुळं अख्ख्या महाराष्ट्रात जगात पसरलेलं आहे, कारण एवढे शाकाहारी निर्व्यसना हे सगळं ते महाराजामुळं आज तो समाज निघतो महाराष्ट्र केवळ महाराजांच्या त्या अभंगामुळं आणि त्यांच्या शिकवणीमुळं. अशा महाराजांच्या जो कार्यक्रमाला ज्या भंडारा डोंगरावर जो मोठं भव्य मंदिर चाललेलं आहे, आम्ही आणि दिलीप शेठ मिळून जैन समाजाचा जास्तीत जास्त या मंदिराला हातभार कसा लागेल.
रामाचा स्पर्श झाल्यावर आहे शिळेची अहिल्या झाली आणि तुकोबारायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या शिळेचं शिळा मंदिर झालं. तुकोबारायांच्या विना, तुकोबारायांचे टाळ जे हातात होते दगडाचे, ते टाळगाव चिखली त्या दगडाचं मंदिर झालं.
आणि आता तुकोबारायांनी परिधान केलेली पगडी, त्या पगडीचं मंदिर होते आणि हे भाग्य दिलीप सोनिग्रा त्या परिवाराला मिळते. खूप खूप तुम्ही भाग्यवान आहात की तुकोबारायांच्या या एका स्पर्श झालेल्या पगडीला मंदिराचं रूप देऊन आपण ते साकारत आहात. बापना साहेबांनी आता सांगितलं की जे धर्मीय दहा टक्के देतात, मी त्या पगडीचं सुवर्ण मंदिर व्हावं इच्छा व्यक्त केली की दिलीप शेठनी ठरवलं तर हे जो हा कक्ष आहे गुरुग्रंथ साहेबांसाठी सुवर्ण मंदिर होते. तुकोबांची गाथा आणि तुकोबांची पगडी जी अजरामर आहे, जे स्वतः तुकोबांनी लिहिलेली गाथा आणि पगडी वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जाते आणि जागतिक विक्रम होतोय. हा अजून एक जागतिक विक्रम आपल्याला करण्याची संधी आहे की या मंदिराला आपण सुवर्ण मंदिर करा. आपण सगळे जैन धर्मीय सगळे आपले सहकारी सुवर्णकार बरोबर घ्या आणि ह्या अजरामर कलाकृती जशी पगडी वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेली तसं पगडीचं मंदिर पण वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. त्यांच्याबरोबर ही सगळी भाविक मंडळी, त्यांचे सगळे पत्रकार बंधू, ही सगळी मंडळी उपस्थित आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये हे आज वर्ल्ड रेकॉर्ड होत आहे. मुळात तुकोबा अभंगवाणी या जगाच्या प्रत्येक वर्ल्डच्या प्रत्येक माणसाच्या भाविकांच्या अंतःकरणात आजही त्यांना शक्ती, प्रेरणा आणि चैतन्य देते. आणि त्याचप्रमाणे तुकोबांच्या सगळ्या स्पर्श झालेल्या वस्तूसुद्धा आज लोकांना मार्गदर्शन करतील, चैतन्य देतील, तिथं नतमस्तक व्हायला लावतील आणि काही अंशी प्रत्येक भाविकाला त्यातून निश्चितप्रमाणे शक्ती, प्रेरणा आणि ताकद मिळेल आणि अध्यात्मामध्ये त्याचं जीवन निश्चित उंचावलं जाईल. आता या पगडीचा आपण या ठिकाणी या मंदिराचं आपण आता या ठिकाणी ओपनिंग करणार आहोत. यासाठी नितीन महाराज काकडे, मराठे महाराज यांच्या आणि संप्रदायाच्या वतीनं तीनशे पंच्याहत्तरावं सदैव वैकुंठ वर्ष हे सुद्धा एक खूप मोठं महापर्व भाविकांच्या दृष्टीने आहे. आणि या पर्व काळात या पगडीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. म्हणून मी या संकल्पनेचे आणि या कार्याचे सर्वसर्वी आदरणीय दिलीपजी सोनिग्रा यांना सांगतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
मला वाटतं.
रामकृष्ण हरी. जेव्हा आमच्याकडे हे प्रपोजल घेऊन आले तेव्हा आमच्या मनात एकच गोष्ट होती की आपल्या संस्कृतीला पुढे घेऊन जाणारी एक जागतिक स्तरावर रेकग्निशन भेटणार अशी गोष्ट आपल्याला नक्की करायचीच आहे. आणि हे करण्यात आम्हाला प्रतिष्ठाननी आणि इथल्या ट्रस्ट मंडळांनी खूप साथ दिला, त्यासाठी मनपूर्वक आभार. आणि आम्ही स्वतःला खूप अ, भाग्यवान समजतो की आम्हाला हा, हा म्हणजे ही संधी मिळाली. ही कुणाला पण मिळाली शकली असती, पण आम्हाला मिळाली, आम्ही खूप भाग्यवान आहे. तसे.
बाळासाहेब बाळासाहेब आलेकर, जिल्हा परिषद.
एवढी भव्य दिव्य पगडी आपण या ठिकाणी अर्पण केली. मी खरं पाहिलं तर तुमच्या परिवाराचं ऋण व्यक्त करतो. आभार आभार तर आहेच, पण आज या ठिकाणी तुमच्या या कार्यक्रमासाठी श्री क्षेत्र घोरवडेश्वर डोंगर, भंडारा डोंगर आणि भामचंद्र डोंगर तीनही डोंगर उपस्थित आहेत.
तुमचं कोणत्या चॅनल ते तुमच्या युट्यूब चॅनल तुम्हाला नाही भेटले आमच्या चॅनलवर येऊन बघा.
घोरवडेश्वर दिंडीचे अध्यक्ष मुकुंद नाना राऊत आहेत.
आहे. त्या पगडी बनवण्यासाठी देहू विश्वस्त प्रतिष्ठान आणि सर्व वारकरी संप्रदायाचा आम्हाला जो आशीर्वाद मिळाला त्यासाठी आम्ही सदैव त्यांचे ऋणी आहे. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. आता अधिक वेळ न घेता आपण उद्घाटन करूयात, बराच वेळ झालाय. आणि आणि मान्यवरांच्या शुभहस्ते याचा अनावरण सोहळा या ठिकाणी होतोय आणि आपण या इतिहासाचे साक्षर होतोय.
चालू कर, चालू कर, चालू कर.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु Tukaram maharaj की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आणि या इतिहासाचे साक्षीदार असणारे आपण सर्वजण दोन्ही हात वरती करून एकदा मोठं नाव घेऊयात. तुकाराम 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 तुकाराम. परिवाराला या ठिकाणी हे वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट दिलं जाईल.
थांब ना, थांब ना, सर्टिफिकेट देत आहेत ना.
सर्टिफिकेट दिली.